शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषी सल्लागार कृष्णा मधुकर आवारे अशाच वेगळ्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपला विषय आहे काय आहे तुमच्या लक्षात आलेलंच असेल, कांदा पिकावरती तणनाशकाचा वापर. लक्षात घ्या, तणनाशक हे दुधारी शस्त्र आहे. त्याचा जर योग्य प्रमाणात वापर झाला नाही तर त्याचे विपरीत परिणाम आपल्या पिकाला देखील निश्चितचपणे बघायला भेटत असतात. योग्य तणनाशक योग्य वेळ योग्य प्रमाणात आणि शुद्ध पाणी. जर तणनाशक योग्य असेल, त्याची मारण्याची वेळ योग्य असेल आणि त्याचे प्रमाणही योग्य असेल तर तुम्हाला त्याचे चांगलेच परिणाम बघायला भेटणार आहे. पण चुकीचे तणनाशक चुकीच्या वेळी चुकीच्या प्रमाणात मारले आणि अशुद्ध पाण्याचा वापर जर केला तर त्याचे परिणाम तुम्हाला निश्चितचपणे चांगले बघायला भेटणार नाहीत. मार्केटमध्ये आता आपण मार्केटमध्ये उपलब्ध असणारे तणनाशक पहिले बघून घेऊ. लागवड झाल्यानंतर साधारणपणे लागवड झाल्यानंतर बरेचसे शेतकरी कांदा पिकावरती तणनाशकाचा वापर करत असतात. त्यामध्ये पहिले तणनाशक आहे गोल. गोल बरोबर आपण कॉम्बिनेशन वापरत असणार ते बघणार आहोत. लक्षात घ्या, गोलचं प्रमाण कंपनी रिकमेंडेशन कसं आहे इथं जाणून घ्या. कंपनी रिकमेंडेशन एकशे सत्तर मिली ते तीनशे मिली पर्यंत. पण जर तुम्ही प्लेन आपल्या प्लॉटमध्ये उगलेलं गवत, या गवताची परिस्थिती बघून आपल्याला ते निश्चित करायचं आहे की आपण प्रमाण किती वापरणार आहे. साधारणपणे लक्षात घ्या, हे कंपनी रिकमेंडेशन आहे पण कॉम्बिनेशन स्प्रे आपण घेत असतो. त्याच्यामुळे जर गवत दोन पानावरती जर असेल तर आपल्याला गोल हे तणनाशक तुम्हाला घ्यायचे आहे शंभर मिली ते एकशे पंचवीस मिली प्रति एकरी. एकरी प्रमाणे आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे. दीडशे मिली पर्यंत जर गवत जास्त वाढलेला असेल तर दीडशे मिली पर्यंत तुम्ही जाऊ शकता. पण इथे लक्षात घ्या, त्याचा तुम्हाला स्ट्रेस ताण, कांदा पिकावरती एक वेगळा ताण तयार होईल आणि आपल्याला स्ट्रेस मध्ये कांदा पीक गेल्यामुळे त्याला पुढील फवारणी जास्त लागणार आहे. त्याच्यानंतर पुढचं जे आहे तणनाशक, आपण जे याच्यामध्ये कॉम्बिनेशन घेत असतो ते टर्गा सुपर. टर्गा सुपर टर्गा सुपरचं देखील लक्षात घ्या, रिकमेंडेशन कंपनी प्लेन, जर तुम्ही प्लेन टर्गा सुपर मारणार असाल तीनशे मिली ते चारशे मिली पर्यंत देत असते. कुठलीही कंपनी फिक्स तणनाशकाचे कधी कधी बरेचसे तणनाशक तुम्ही बघितलेले असतील की फिक्स त्याचा डोस कधीच देत नाही. का देत नाही? कारण ते आपल्याला ठरवायचं की आपल्या प्लॉटमध्ये उगलेलं गवत हे कुठल्या अवस्थेत आहे, दोन पानावरती तीन पानावरती, त्याच्यानुसार आपल्याला डोस फिक्स करायचा असतो. पण इथे तुम्ही कॉम्बिनेशन स्प्रे घेत असल्यामुळे टर्गाचा वापर तुम्हाला अडीचशे मिली प्रति एकरी इतका करायचा आहे. लक्षात घ्या, एकरी तुम्हाला दोनशे लिटर पाणी फवारायचं आहे. दोनशे लिटर पाणी किमान असावं आणि हे जे प्रमाण मी सांगितलेले हे दोनशे लिटर पाण्यासाठी आहे. किमान दोनशे लिटर पाणी तुम्हाला एकरी फवारायचं आहे. त्याच्यानंतर गोल तेच प्रमाण शंभर ते सव्वाशे मिली. जर जास्त गवत उगलेलं असेल तर सव्वाशे मिली घ्या, नाही तर शंभर मिली देखील सफिशियंट आहे. लक्षात घ्या, आपण ते पुढे बघणारच आहोत, त्याचे आपल्याला रिझल्ट काय येते नाही तणनाशकाचे ते देखील आपण पुढे बघणार आहोत. त्याच्यानंतर गोलचं प्रमाण तुम्हाला तेच ठेवायचं आहे. शंभर मिली जरी घेतलं तरी हरकत नाही, सफिशियंट आहे. त्याच्यामध्ये विलवूडचे जे will pop येत असते ते तुम्हाला घ्यायचे आहे एकशे साठ ग्रॅम प्रति एकरी. गोल आणि will pop हे कॉम्बिनेशन चांगलं आहे. त्याच्यानंतर तिसरं कॉम्बिनेशन गोल तेच प्रमाण, त्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे अगिल आदामा कंपनीचे, त्याचा वापर तुम्हाला अडीचशे मिली प्रति एकरी एवढा करायचा आहे. हे तीन कॉम्बिनेशन, या तिन्ही कॉम्बिनेशन मधून तुम्ही कुठलंही वापरू शकता, हरकत नाही. तिघांचे कॉम्बिनेशनचे रिझल्ट चांगले. पण याच्यामध्ये वापर करताना एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या कांदा पिकावरती तणनाशकाची फवारणी घेतल्यानंतर एक वेगळा स्थान तयार होत असतो, स्ट्रेस किंवा आपण त्याला झटका बसलो अशा बोलीभाषेत म्हणत असतो. तर तो झटका बसू नये म्हणून आपण याला आपल्याला झिंक घ्यायचा आहे बारा टक्केवालं शंभर ग्रॅम. हे मायक्रोन्युट्रिएंट आहे, लक्षात घ्या. यामध्ये बरेचसे शेतकरी बंधू त्यांच्या प्रत्येकाच्या प्रॅक्टिसेस वेगळ्या आहे. काही जण कराटे घेत असतात, काही जण सीवीड घेत असतात, काही जण तेरा झिरो पंचेचाळीस घेत असतात. झिंक सोडून दुसऱ्या एन पी के किंवा सीवीड किंवा कराटे याचा वापर करणं सहसा टाळा, कारण सेपरेट तणनाशकाचीच फवारणी असायला हवी. त्यावेळेस आपल्याला तणनाशकाचे रिझल्ट निश्चितचपणे चांगले येणार आहे. त्याच्यानंतरून पुढे आपण गेलो शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये कॉम्बिनेशन आपण जे करत असतो ते कॉम्बिनेशन होऊ नये किंवा कधी कधी नकळत चुकीचे कॉम्बिनेशन शेतकऱ्याकडे शेतकऱ्याकडून होत असते. त्याच्यामुळे हे टाळण्यासाठी बऱ्याचशा कंपनींनी मिक्स तणनाशक असलेलंच आता नवीन तणनाशक मार्केटमध्ये येते. त्याच्यामधलं पहिलं आहे आदामा कंपनीचे डेक्केल, त्याचा वापर तुम्हाला तीनशे पन्नास मिली प्रति एकरी सांगितल्याप्रमाणे दोनशे लिटर पाण्याला घ्यायचं, तीनशे पन्नास मिली आणि फवारणी करायची. त्याच्यामध्ये झिंक तुम्हाला घ्यायचं आहे शंभर ग्रॅम. त्याच्यानंतर दुसरं मार्केटमध्ये उपलब्ध असलेलं वन किल, वन किल, त्याचा वापर तुम्हाला चारशे मिली प्रति एकरी इतका करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला झिंक घ्यायचा आहे शंभर ग्रॅम. मागील दोन वर्षापासून मार्केटमध्ये चांगले रिझल्ट देणार तुमचं गाजर गवत असेल, लांब पानाचं गवत असेल, त्याचप्रमाणे गोळू असेल, यासारख्या गवतांना निश्चितचपणे कव्हर करणारं जे आहे ते म्हणजे मागच्या एक दोन वर्षापासून चांगला रिझल्ट येत असलेलं आजा युपीएल कंपनीचे चारशे मिली प्रति एकरी व त्यामध्ये झिंक शंभर ग्रॅम. हे झाले योग्य तणनाशक. या प या कॉम्बिनेशन सहा कॉम्बिनेशन सांगितले किंवा सहा तुम्हाला हे जे सांगितले त्यापैकी कुठल्याही एका याचा वापर तुम्ही निश्चितचपणे करू शकता. हे हा जो मुद्दा झाला योग्य तणनाशक, यापैकी तुम्ही कुठलाही घेऊ शकता, हा मुद्दा आपला झालेला आहे. आता पुढील मुद्दा आहे आपला योग्य वेळ. बरेचसे जण म्हणत असतात की कांदा पिकामध्ये तणनाशक हा एकविसाव्या दिवशी वापर करावा. निश्चितचपणे त्याविषयी मी बरेचसे लिटरेचर्स, पेपर्स किंवा विकिपे विकिपीडियावरती असलेले पेजेस वाचले. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, महाराष्ट्र नाही पुऱ्या भारतामध्ये जे तणना तणे आहेत, गवत आहे, त्यातील नाईन्टी पर्सेंट गवत, नव्वद टक्के गवत, किती टक्के म्हणतोय, नव्वद टक्के चौदा दिवसापासून ते अठ्ठावीस दिवसापर्यंत उगवत असते. नव्वद टक्के हा आकडा फार मोठा आहे शेतकरी मित्रांनो. उर्वरित दहा टक्क्यामध्ये बऱ्याचशा गवतांना शेहेचाळीस दिवस, अडोतीस दिवस आणि छप्पन्न दिवस, फक्त दहा टक्के गवताला एवढा एवढे दिवस उगवण्यासाठी लागत असतात. परिणामी ज्यावेळेस आपलं गोल जे तणनाशक आहे ते चाळीस पंचेचाळीस दिवसापर्यंत चांगले रिझल्ट देत असतं. त्यामुळे शेहेचाळीस आणि अडोतीस या दिवसापर्यंत आपल्याला निश्चितचपणे गवत आपल्याला कमी उगवलेलं दिसतंय, पण पुढील जे आहे छप्पन दिवसाच्या पुढे गवत निश्चितचपणे जास्त उगत असतं. त्याच्यामुळे इथे अज्ञानासारखा विचार करून नाही चालणार आपल्याला की एकवीसच दिवस का, नव्वद टक्के गवत हे चौदा ते अठ्ठावीस दिवसाच्या दरम्यान उगत असतात किंवा अंड्यात येत असतात. त्यामुळे एकवीस दिवसापर्यंत तणनाशकाचा वापर करणं गरजेचं असतं. त्याची रेंज अठरा ते एकवीस दिवस हे जाणून घ्या. अजून एक त्याचं कारण जर नीट जर बघितलं तर तिथं अजून एक कारण सांगतो. बरीचशी तणे हे अठरा दिवसापर्यंत दोन पानावरती किंवा तीन पानावरती येत असतात. बरीचशी तणी ही अठरा दिवसापर्यंत अठरा दिवसापर्यंत अठरा ते एकवीस दिवसापर्यंत अठरा दिवसापर्यंत तुमची दोन ते तीन पानावरती येत असतात. आणि एकवीस दिवसाच्या पुढे जे उगवलेली तणनाशके हे तीन चार पानापासून दांडा हा निबर व्हायला सुरुवात होत असते. परिणामी आपण ज्यावेळेस तणनाशकाचा वापर करतो एकवीस दिवसाच्या पुढे गेल्यानंतर हा दांडा निबर झाल्यामुळे ही जी वरची पाने ती फक्त आपल्याला कान पटलेली दिसतात किंवा जाळलेली दिसतात, मात्र हा दांडा हिरवा होऊन परत कुठेतरी आपल्याला एक नवीन फुटताना दिसत असतो एक पुढील पाणी भरल्यानंतर. त्यानंतर अजून यामध्ये एक मुद्दा की पाण्याला ओल कशी असावी तणनाशक मारताना, योग्य वेळ यामधलाच मुद्दा हा लक्षात घ्या. पुरेशी ओल खाली असणं गरजेचं आहे. निश्चितचपणे तणनाशक जर तुम्ही मारलं आणि जर जमीन अतिशय कोरडी असली आणि जर साधारणपणे अठ्ठेचाळीस तासाच्या आत जर तुम्ही त्या प्लॉटला पाणी जर दिलं नाही तर परिणामी गवत हे कमी जळत असतं. त्यामुळे जर कोरड्यात जरी तणनाशक मारलं तर एक अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुम्ही प्लॉटला पाणी द्या. जर तुम्हाला जर व्यवस्थितरित्या जर रिझल्ट जर हवे असतीलच तर पहिले फ्लड पाणी किंवा पाणी देऊन घ्या आणि पाणी देऊन झाल्यानंतर तीन ते चार दिवसांनी तुम्ही तणनाशकाचा वापर करा, तिथे देखील गवत चांगले झालेले दिसते. प्रमाण आपण पहिल्या मुद्द्यामध्येच मुद्दा घेतलेला आहे, लक्षात घ्या. विकिपीडियावरती कृषी सल्लागार बंधू किंवा युट्यूबवरती बऱ्याचशा ठिकाणी शेतकरी बघून चुकीचे प्रमाण वापरत असता आणि चुकीच्या प्रमाणामुळे आपल्याला त्याचे विपरीत परिणाम असे बघायला भेटतात की आपले गवत एक तर जळत नाही किंवा जरी गवत जळाले तरी त्याचे कांद्यावरती जास्त प्रमाणात मोठ्या प्रमाणात झटका बसून जातो. त्याच्यामुळे योग्य प्रमाण आपल्याला घेणं फार गरजेचं आहे. एक तर लिटरेचर वाचून घ्या, लिटरेचर वाचून घ्यायचंय प्रमाणामध्ये, किंवा लक्षात घ्या दुकानदाराला विचारलं तरी हरकत नाही, किंवा इथे काय करा की मी जे हे सहा तणनाशक आपण अगोदर लिहिले होते त्याच्यामधूनच कुठल्या तरी एका तणनाशकाचं कॉम्बिनेशन तुम्ही घेऊन स्प्रे करा, कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. बरेचसे शेतकरी पाणी वापरताना अशुद्ध पाणी, कुठेतरी नाल्याचे पाणी किंवा ज्या पाण्याचा पीएच हा शुद्ध पाणी शुद्ध पाणी लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, कधी कधी नाल्याचे पाणी एकशे ऐंशी फुटाखालचे जे बोरवेल्स आहे त्या बोरवेलचे पाणी देखील आपण वापरत असाल तर त्या पाण्याचा पीएच हा निश्चितचपणे जास्त असतो. तणनाशकाचा वापर करताना जर मोकळ्या आवारामध्ये जर तणनाशक वापरत असाल तर त्यावेळेस तणनाशकाचा पीएच हा तीन पेक्षा खाली असावा, लेस दॅन तीन पेक्षा खाली असावा पीएच. जर कांदा पिकामध्ये आपण तणनाशक जर वापरत असाल, जर त्या तणनाशकाचे प्रमाण कमी जरी असले तरी तुम्हाला रिझल्ट चांगले येतील, पण त्यासाठी तुम्हाला शुद्ध पाणी वापरणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे तणनाशक वापरताना वापरताना किमान किमान पाच ते सात पॉईंट पाच पर्यंत पीएच असावा. ज्या पाण्याचा पीएच पाच पासून तर साडेसात पर्यंत आहे त्या तणनाशकाचा रिझल्ट निश्चितचपणे तुम्हाला चांगला मिळणार आहे. ज्याचा पीएच अगदी कमी होणार आहे तिथं जास्त प्रमाणात, ज्या पाण्याचा पीएच हा पाच पेक्षा खाली आला तर तिथं जास्त प्रमाणात तणनाशकाला झटका बसणार आहे. आणि जर सात पेक्षा वरती जर पुढे जर पीएच गेला चौदा पर्यंत किंवा आठ नऊ पर्यंत जर पीएच असला पाण्याचा तर त्या तणनाशकाचा रिझल्ट तुम्हाला काहीच मिळणार नाही, हे इथं जाणून घ्या. त्याच्यामुळे शुद्ध पाणी हा मुद्दा फार गरजेचा आहे. तणनाशक वापरताना आपल्याकडून अजून एक बऱ्याचशा गोष्टी होत असत्या. बरेचसे शेतकरी बंधू तणनाशक वापरताना पेट्रोल पंप किंवा पिस्टनी अशा वेगवेगळ्या सोर्सचा वापर करत असतात. लक्षात घ्या, त्याचा वापर केला तरी हरकत नाही, पण आपण जे सोर्स वापरतोय त्याचे प्रेशर इतकंही असू नये की निम्म तणनाशक हे तुमच्या जमिनीला लागण्यापेक्षा वरती जोडून जाईल. त्याच्यामुळे तणनाशक वापरताना कट नोझल मार्केटमध्ये उपलब्ध आहे. कट नोझल जे की मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. इथं वन ड्रॉपरचे असते, ते पाणी याच्यावरती पडते आणि त्याचे असे थुवारे तुम्हाला उडलेले दिसत असतात. त्याच्यामुळे कट नोझलचा वापर निश्चितच करा. प्रॉपर कव्हरेज तुम्हाला या कट नोझलनी निश्चितचपणे भेटणार आहे. तणनाशक वापरताना आजूबाजूचे जे शेत आहे, आपल्या शेताच्या आजूबाजू असलेले पिके, त्याचा निश्चितचपणे विचार होणं गरजेचं असतं. द्राक्षबाग, डाळिंब किंवा आपण वापरत असलेले तणनाशक हे आपल्या शेजारच्या क्रॉपला पेटेंटेड आहे का नाही ते देखील जाणून घेणं गरजेचं असतं. जर ते पेटेंटेड नसेल किंवा त्या क्रॉपमध्ये त्या पिकाला जर चालणारे नसेल तर त्याचे तुम्हाला निश्चितचपणे कुठेतरी स्क्रॉचिंग वगैरे आलेली दिसती. त्याच्यामुळे एक तर सोडून द्या, साधारणपणे दोन तीन फुटापेक्षा जास्त अंतर सोडून द्या किंवा एक सहा सात फुटापर्यंत जरी गेले तरी तुम्ही हरकत नाही. बाकीच्या आजूबाजूच्या पिकाला त्रास होणार नाही याची निश्चितचपणे काळजी घ्या. सर्व बरेचसे मुद्दे आपण कव्हर करायचा प्रयत्न केलेला आहे. कॉम्बिनेशन पण चांगले आहे शेतकरी मित्रांनो, ते तुम्ही निश्चितचपणे वापरा.
तणनाशक हा मुद्दा फार महत्वाचा आहे. मी विकिपीडियावरती पण बघितलं की जे तणनाशक हे कंपनी रिकमेंडेशनच आहे ते फ्लक्च्युएट आहे. साधारणपणे गोलच बघितलं आपण एकशे सत्तर ते तीनशे मिलीपर्यंत आहे, टर्गा तीनशे ते चारशे मिलीपर्यंत आहे. त्याच्यानंतर बरेचसे जण विलपॉपचं तर फिक्स दिलेलं आहे एकशे साठ ग्रॅम. त्याच्यानंतर अल्गी, गॅलंट हे जे आहे यांचे प्रत्येकाचे फ्लक्च्युएट असे डोस दिलेले, त्याच्यामुळे आपण शेतकरी बंधू कधी कधी किती प्रमाणामध्ये माझ्या पिकाला आपण तणनाशकाचा वापर करावा, त्याच्यामुळे आपण तिथं कुठेतरी गडबडून जात असतो. त्याच्यामुळे हे जे प्रमाण दिलेलं आहे ते योग्य आणि पुरेपूर कांदा पिकाचा विचार करून दिलेलं आहे. लक्षात घ्या, कधी कधी कुठल्या तरी तणनाशकाचा वापर रिझल्ट कमी आला तरी हरकत नाही, पण आपल्या कांदा पिकाला त्याची विपरीत परिणाम होणार नाही याची निश्चितचपणे अं, शाश्वती करून घ्या, मगच तणनाशकाचा वापर करा. चला तर मग शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.